तर फ्रेंड्स, आपल्याकडे ज्यावेळी मोठं माप शिवायला येतं ब्लाऊजचं तर त्यावेळी आपल्याला कन्फ्युजन होतं की मुंडा जो आहे किती घ्यायचा आहे किंवा कसा घ्यायचा आहे किंवा त्याचा जो शेप आहे तर तो कसा घ्यायचा आहे. तर बऱ्याच वेळेला आपण जर मुंड्याचा शेप बरोबर दिला तरी पण मोठ्या मापाला काय होतं, एकतरी मुंडा टाईट होतो किंवा लूज तरी होतो किंवा पाठीमागच्या साईडने जर तुम्ही बघितलं असाल मोठ्या मापाला तर भरपूर वेळा फुगा वगैरे आपल्याला चुन्या वगैरे दिसून येतात. सो आजच्या व्हिडिओमध्ये एकदम तो जो डाऊट आहे आपला क्लिअर आपण करणार आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंड्याला प्रॉपर शेप कसा द्यायचा ते बघणार आहोत आणि जर मोठं माप असेल तर मोठ्या मापाला तुम्ही कोणती ट्रिक वापरायची आहे तर ते बघणार आहोत. सो व्हिडिओ जो आहे एकदम शेवटपर्यंत बघा. आता इथं मी पूर्ण उंचीचं माप घेतलेलं आहे, त्याच्यानंतर शोल्डर मी 5.5 घेतलं, मुंडा 6 घेतला. तर हे 40 साईजचं जे ब्लाऊज आहे मी इथं त्याचं जे मेजरमेंट आहे तर ते टाकत आहे, इथे तुम्ही बघू शकता. आणि दाखवल्याप्रमाणे छातीमध्ये 2 इंच मार्जिन आणि कमरेमध्ये 2 इंच मार्जिन जे आहे आपण वाढवून घेतलेलं आहे. आता बघू शकता मी लहान मापाला सुद्धा आणि मोठ्या मापाला सुद्धा 1 इंच फ्रंटचा मुंडा वाढवत असतो, म्हणजे त्याचा जो शेप आहे 1 इंचावरती देत असतो आणि बॅकचा जो मुंडा आहे त्याला मी 1.5 इंचावरती शेप देत असतो. आता बऱ्याच वेळेला तुम्ही बघितलं असाल जे नवीन शिकत असतात तर त्यांना जास्त मुंड्याचा जो शेप आहे जमत नाही किंवा त्यांचा जे हात जे आहे मुंड्याला शेप द्यायला लगेच वळत नाही, सो त्यांनी असा शेप देतात आणि अशामुळे काय होतं की ब्लाऊज जो आहे फ्रंट बॅकचा मुंडा जो आहे पूर्ण बिघडतो, एकतरी मुंडा टाईट होतो किंवा खूप रिंकल्स आणि फुगा जे आहेत आपल्याला दिसून येतात. तर नेहमी आपल्याला इथं काय करायचं आहे बघा, फ्रंट मुंड्याचा शेप आपल्याला 1 इंचावरती द्यायचा आहे, बॅक मुंड्याचा शेप आपल्याला 1.5 इंचावरती द्यायचा आहे. आता ही 2 इंच जे आपण एक्स्ट्रा मार्जिन घेतलं होतं तर तिथून आपण मुंड्याचा शेप असा द्यायचा नाही, तर पहिल्यांदा आपण स्ट्रेट लाईन घेत घेतच मग फ्रंट आणि बॅकचा जो मुंड्याचा शेप आहे तर तो द्यायचा आहे. कारण 2 इंच आपण जे मार्जिन घेतलं होतं एक्स्ट्रा तर ते काय होतं, आपण जर तिथूनच मुंड्याचा शेप दिला तर फिटिंगमध्ये आपल्याला कमी जास्त होतं कापड. सो आपण तसं न करता थोडासा एकदम आतून जो आहे कर्व आपण जर शेप घेतला तर तो व्यवस्थित बसतो. शिवाय जर तुम्हाला फुगा वगैरे तिथे येत असेल तर तोही येत नाही, म्हणजे एक्स्ट्रा कापडच उरत नाही तिथे, एकदम राऊंड शेप येतो. त्यामुळे तुम्ही फ्रंट मुंड्याचा शेप तुम्ही बघू शकता, एकदम मी आतून असा कर्व घेतलेला आहे आणि 2 इंच जे आपलं आलेलं आहे मार्जिन तिथे एकदम स्ट्रेट अशी लाईन जी आहे मी केलेली आहे, म्हणजे फिटिंगच्या वेळी पण तुम्हाला अगदी व्यवस्थित ते इझिली फिटिंग ब्लाऊज जे आहे करता येतं, जास्त कमी जास्त जे कापड आहे तर ते उरत नाही. बॅक मुंड्याचा शेप मी 1.5 इंचावरती दिलेला आहे आणि तोही तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने दिलेला आहे. आता हे झालं आपलं नॉर्मल माप, जे आपण अगदी 40 साईजपर्यंत आपण हे जे माप आहे तर तुम्ही करू शकता. आता समजा तुमच्याकडे ह्याच्यापेक्षा जर मोठं माप आलं, 42 साईज आलं किंवा 44, तर त्यावेळी काय होतं बघा की तुम्ही एकदम ॲक्युरेट जरी माप घेतलं असेल तरी त्यांचं काय होतं की त्यांचं जे हाताचा जो भाग आहे, हाताचं जे पोर्शन आहे, फॅट जे आहे हातामध्ये खूप जास्त असतं, त्याच्यामुळे तुम्ही अगदी व्यवस्थित जरी मुंड्याचं माप घेतलं असेल तरीसुद्धा काय होतं की कुठेतरी मुंडा तो टाईट होतो आणि फुगा येतो पाठीमागे.
तर तुम्ही इथं काय करायचं आहे बघू शकता, बॅकचा जो मुंडा आहे तर तो अर्धा इंच डाऊन करायचा आहे आपल्याला खाली. मोठ्या मापाला फक्त मी हे सांगत आहे, लहान मापाला अगदी व्यवस्थित बसतात. फक्त मोठ्या मापाला म्हणजे 42 समजा, 44 समजा किंवा 40 साईजमध्ये जरी तुमचं ब्लाऊज जे आहे तुम्हाला स्टिच करायचं आणि कस्टमरचे जर एकदम हात जाड असतील, म्हणजे समजा 7 7.5 जर माप आलं असेल त्यांचं, तर तुम्ही समजून जायचं की त्यांचा जो फॅट आहे तिथलं जास्त आहे काकेतलं, तर तुम्ही अर्धा इंच जो आहे मुंडा इथं असं डाऊन करायचा आहे. अगदी व्यवस्थित बसतात. एक्स्ट्राचं सगळं जे कापड आहे पूर्ण आपलं निघून जातं आणि पाठीमागच्या साईडला सुद्धा फुगा वगैरे येत नाही आणि मुंडासुद्धा मोठा होतो, तर त्यामुळे ब्लाऊज जे आहे अगदी व्यवस्थित बसतं. सो फ्रेंड्स, काय डाऊट असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.